मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. I hope तुम्ही सगळे मजेत असाल, तर मी पण एकदम मजेत. आज आपण आलो आहे दुर्गाडीच्या जत्रेला. हो, तुम्हाला जत्रा दिसत असेल पूर्ण. हो, रवी पाटील किल्ला दुर्गाडी नवरात्री महोत्सव 2025. तर आता आम्ही तिघं दिसत असतो तुम्हाला. प्रत्येक वेळी आम्ही तिघंच ब्लॉगमध्ये असतो, तर तुम्हाला दिसेल पुढं काय काय होतं. तुम्ही पण बघा, कंटिन्यू करा ब्लॉग, तुम्हाला समजेल काय काय होणार आहे. आतमध्ये आलेलो आहोत आता. व स्टॉल पण इथं लावलेले सगळे खाण्याचे पिण्याचे. पाळण्या तर एवढ्या मोठे मोठे पाळण्यात बघा तुम्ही. चला आता आम्ही बसणार आहे होडीमध्ये. तुम्हाला दिसेल होडीमध्ये कसं बसतो आम्ही. हा बघा, तर पाळणा तर बघा किती मोठा आहे मित्रांनो. आता आम्ही या पाळण्यात बसणार आहे. किती मोठं पाळणा. इथं उभे आहेत. आता आम्ही जाणार त्या पाळण्यात बसायला. बघा, कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आम्ही आता या पाळण्यात बसायला जाणार आहे. चला मग आपण तिकीट घेऊया. किती आहे तिकीटचा प्राइस बघूया. बघा आता तुम्ही इकडे स्टॉल या पाळण्यात आता आपण बसणार आहोत. चला मग तर विचारू तिकीट कितीला आहे मित्रांनो. आणि तिकीट किती काय? दो किती तुकडे त्याला नको आहे का? तर मित्रांनो 100 रुपयाला एक तिकीट आहे. आता आपण 2 तिकीट घेणार आहे. 2 तिकीट घेतलेत आपण.
कितना रुपये तिकीट है?
चला पैसे पण घेऊया. पैसे पण घेतलेत. रोशनी, कसं वाटतंय वरती बसायला? घाबरशील तू? घाबरशील का?
मी नाही घाबरत, तू घाबरशील.
चला मग बिहाइंड सीन बघूया. तुला पण घेऊ ना? चल घे याला पण एक.
आम्ही दोघंच.
नको? हा मला माहिती आहे, समजलं, पण तू तुला पकडून बसू शकते.
बसा तुम्ही दोघं, आम्ही आहे.
आणि प्लॅन केलाय, हाच बसत नाही पाळण्यामध्ये. बघा किती घाबरगुंड आहे. आणि ही मुलगी असं ही बसते पाळण्यामध्ये. तुम्ही बघा आता. आता मी जातो वरती. चला मग जाऊया वरती. आणि आता आम्ही लाईन लावली. ही लाईन बघा किती मोठी लाईन आहे. 100 रुपयाला एक तिकीट आहे मित्रांनो, 100 रुपयाला.
दोनच बसत आहे, दोनच.
दोनच दोन दोन जण बसत आहेत एका पाळण्यात. तेव्हा किती मोठा पाळणा आहे. चला मग इन करतोय आपण. तुम्हाला दिसेल ना पाळण्यामध्ये. चला मग
50 रुपए का दिया.
होडीला आम्ही उभे आहेत. आता आमचाच नंबर आहे. हे बघा जसा नंबर जवळ येतो तसे हार्टबीट धक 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 करते. नंबर जवळ येतो तसा धक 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 जास्त होतं. तर तेव्हा दोन तिकीट आमचं आहे. आवाज दिसेल बघा. आमच्या हार्टबीट आता धड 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 चालू आहे. चला मग बघू वरती गेल्यावर काय होतं. पाळण्यात बसलोय, रोशनीचा केस पाण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर बघा मित्रांनो, हळूहळू हळूहळू वरती येतोय आम्ही. तेव्हा तुम्हाला दिसत असेल पाळणे बघा किती मोठे मोठे. आम्ही आलोय कल्याणच्या दुर्गाडी, इथे भरणारा हा मेला आहे. हे बघा मोठा किती मोठा आहे. मी जत्रा बोलणार होतो, मी मेला बोललो म्हणून.
एक पाय एक पाय इथं ठेव.
हे बघा रोशनी, कसं वाटतं तुला सांग मला वाटतं.
मला लय भीती आता जामच भीती वाटायला लागली शपथ. आधीच डोकं दुखायला लागला आता मला बघून.
खाली तर एवढी बोलत होती मला काय नाही होत, काय नाही होत. आता काय झालं?
फिरताना बघितलं ना बाबा किती फास्ट फिरतोय.
आता आपण अजून एक वरती येणार आहे. इकडं बघ, इकडं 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 बघ, इकडं इकडं हसली, हसली. आता आमचा फायनली तो बसून झालेला आहे. 100 रुपये आम्ही वसूल केलेले आहेत. जेव्हा तुम्हाला व्हिडिओ मध्ये ब्लॉग मध्ये पूर्ण दिसेल 100 रुपये वसूल झालेत की नाही.
आम्ही घाबरलो नाही पण खूप हिंमत आहे आमच्यात, आम्ही घाबरलो नाही.
हा दिसेल रोशनीचा हिंमत किती आहे तुम्हाला कळेल. चला मग ब्लॉग केक कमी घालू आम्ही. तर हे बघा इथं म्हणजे पेस्ट्री वाणी आहेत छोटे छोटे.
बर्थडे कोणाचा नसो,
बर्थडे कोणाचा नाहीये, असंच खायचं म्हणून घेतोय. ताईने असं छोटासा स्टॉल लावलेला आहे, तर ह्याच्यामधनं घेतोय बघा. श्री केक्स म्हणून शॉपचं नाव आहे. बघा, छोटे छोटे आहेत. हे बघा आम्ही एक एक घेतलंय.
आमच्याकडे चेहरा दाखवा. बर्थडे कोणाचा नसो, आम्हाला केक खायला जाम आवडतो.
माझा उपवास होता.
हिचा उपवास आहे तरी पण मी घेतला खायला मुद्दा पण.
हा, वास घेतला, पण वास घेतला.
चला मग आपण खाऊया, टेस्ट बघूया कसं. हा टॉय घ्यायचा नसतो ऐकलंय मी, काय माहिती आता. हे बघा.
असं बोलतात ना, खरं करू नको.
हा आता आम्ही इथं थांबलेलो होतो.
हे माझा.
हे बघा पावसाने परत हजेरी घेतलेली आहे. तर बघा दिसते पाऊस. चला मग आता. तर मित्रांनो आम्ही पाळणे वगैरे बसून झालेलं आहे आणि पावसाने हजेरी लावलेली आहे. तर मग आता आम्हाला घरी जायचा टाईम झालेला आहे तरी पण, आणि आम्ही भिजू नाही शकत, भिजलो तर घरी गेल्यावर फटके भेटणार आम्हाला. तर मी इथंच ब्लॉग एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.